ती कुठे आहे तृषा? ऐ. हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. सकाळचा टाइम आहे, फ्रेश वातावरण आहे. ही गावची सकाळ खूप दिवसांनी आता आपल्याला पण अनुभवायला भेटली. पक्ष्यांचं छान चिवचिवाट. कुठं चालणार आहे? पिली का तू दूध संपवलं? आता कालपासून आपण इकडेच आहेत. कालचा दिवस गेला, आजची सकाळ, कालची सकाळ. 10 रुपयाचं दही भेटेल ना, खाण्यासाठी नाही लागत ते नैवेद्याला लागतंय फक्त भातावरती.
10 रुपये सुट्टा.
मिलन, सुट्टे 10 रुपये आहे का?
गाडीच्या गाडीमध्ये.
कसले चावी? सुट्टे कशात आहेत?
आहेत.
सुट्टीचा गाडीवरती नाही जायचंय आज, सुट्टी गाडीला. तर आता मी इथे स्वयंपाकाची तयारी चालू केली आहे. इकडं ना व्यवस्थित काय नसल्यामुळे ना खूप गडबड होती, पण ठीक आहे त्यातली त्याच, कारण आज बैलपोळा आहे. घर वगैरे झाडून घेते आणि स्वयंपाक मी चालू केलेला आहे. स्वयंपाक मी म्हणजे नैवेद्य वगैरे बनवून जाणार आहे, कारण आपल्याला तृषाचं shoot करायला जायचंय आज नवरात्रीचं. काय होतं? खेळ ना मग, कुठं पण खेळ. कुकरला भात नाहीये, कुकरला बटाटे आहेत, भात मोकळा लावलाय का रे? हम्म? दाखवते तुम्हाला मी त्यातली त्यात मी काय ऍडजस्ट केलंय, कसं केलंय. तर सोयाबीन भिजत टाकले, सोयाबीन फ्राय करणार आहे, बटाट्याचं भरीत करायचंय. इथे डाळ लावली. हा आपला जुना कुकर आहे, त्यामुळे तो सगळा गळतोय. गॅस पण काय व्यवस्थित नाहीये. साधी शेगडी आपली इथं आणून ठेवलेली आहे आपण. आलो असं सॅटर्डे संडे काय तृषाला दूध गरम करणं म्हणा किंवा काय असं, पण आज बैलपोळा आहे, त्याच्यामुळे म्हटलं स्वयंपाक करावं. इथे आहे ना भात लावलेला आहे पातेल्यात, मोकळा भात आहे. आणि हे मी असं पहिल्यांदा केलं असेल की असा तडजोडीचा स्वयंपाक. तृषाचे फ्रुट्स आहेत काही ते, लसूण ठेचून ठेवलाय, कढीपत्ता, बटाट्याचं भरीत करण्यासाठी लसूण आणि हिरवी मिरची वाटलेली आहे. यामध्ये सगळे आपले मसाले आहेत. डब्बा एक रेडी करून ठेवलाय मसाल्याचा, दूध तापून ठेवलंय, पीठ मळायचे, अजून बाकीच्या गोष्टी करायच्यात. डाळ भात झाला म्हणजे बटाट्याचं भरीत, सोयाबीन फ्राय, भजी वगैरे करायचे. बेसन पीठ नव्हतं, मिलन बेसन पीठ आणायला गेले. तर त्यातले त्यात असं काही आपला आहे ना साधा सिंपल स्वयंपाक चालू आहे. देवाला नैवेद्य दाखवायला लागेल म्हणून. तू गेले थोडंसं खाली, म्हटलं नंतर स्वयंपाक झाल्यावर गॅस करेल. भजे काढलेत गरमागरम आणि आता साहिल आणि तृषा इथे जेवायला बसले. जेव बाबू.
जेवण वगैरे झालं आमच्या सगळ्यांचं आणि मिलन आत्ता आले. मिलनही जेवायला बसलेले आहेत आणि मी तृषाला रेडी करते, कारण आपल्याला तृषाचं shoot करण्यासाठी जायचं आहे. तिचे दोन ड्रेसवरती, दोन लुकवरती shoot आहे. तर एक आपण इथेच करणार आहोत. एक जे लुक आहे फर्स्ट ते मी माझंच करणार आहे आणि दुसरं लुक आहे ना, जे दुसरं shoot आहे तिचं, ते आपण दुसऱ्या लोकेशनवरती जाऊन करणार आहोत. माझा एक भाऊ आहे, म्हणजे ऋषिकेशच्या इथे राहतो, ऋषिकेशचा मित्र आहे तो, माझा भाऊच झाला, त्याचा फ्रेंड म्हणजे माझा भाऊ. तर मग तो येणार आहे. तो सिनेमॅटिक व्हिडिओ इतके सुंदर काढतो ना, फारच छान करतो. मग तो येणार आहे, तो देणार आहे तृषाचे व्हिडिओ करून.
बाकी इतर वेळेस तर तृषाचे बाकीचे सगळेच व्हिडिओ मिस करत असते, पण होता तो. आणि नेमकं काय झालं, त्यांनी स्टोरी वगैरे टाकलेली नवरात्रीचे शूट करून मिळतील, बाकीचे भरपूर ॲड आहेत त्याच्या की करून मिळतील म्हणून म्हटलं ठीक आहे, त्याला बोलवूयात आपण. मग तेच तिला रेडी करत होते मी. आणि काय रेडी होताना ती काय वैताग देत नाही, त्रास देत नाही, किरकिर करत नाही, रडत नाही, कारण तिला आधीपासून सवय या गोष्टींची. मग ही ज्वेलरी वगैरे आपण काल शॉपमधनं घेतली होती, त्या तिकडे गेलेलो काल तिला घेऊन ज्वेलरी घेण्यासाठी. तर ही कवड्यांची ज्वेलरी घेतली होती, कारण हा जो ड्रेस आपण कस्टमाइज करून घेतलेला आहे ना, याला खाली त्या कवड्या लावलेल्या आहेत. म्हटलं मग या कवड्याच्या ड्रेसवरती कवड्यांची ज्वेलरी छान वाटेल, मग त्याच्यामुळं कवड्यांची ज्वेलरी घेतली. हेअरस्टाईल आपली बंची केलेली मस्त, अजून ती प्रॉपर बाकीची करायची आहे.
देते दांडी माझ्याकडं, स्कर्ट वरती पकड. चल बाबू. लाग ते बंद करा. तिचे केस पुढे टाका बरं नीट.
पहिलं शूट तृषाचं मी करून घेतलं, जो कवड्यांच्या ड्रेसवरती वगैरे होतं ते मी करून घेतलं सगळं फोटोज व्हिडिओज. आणि त्यानंतर आपण निघालो दुसरं शूट करण्यासाठी. ड्रेस तिचा घरीच चेंज केला आणि लोकेशनवर चाललो होतो. तृषाचे फ्रेंड्सही घेतलेले आहेत सोबत, कारण ते जर सोबत असतील ना तर तिला आणखीन छान वाटतं की यार मम्मा पप्पांनी माझ्या फ्रेंड्सला पण सोबत घेतलं. कारण शूटला निघालो होतो तेव्हाच ती आधी म्हणत होती मी घेऊ का यांना, घेऊ का यांना असं विचारत होती. मग नाही कसं म्हणणार तिला की नाही नाही त्यांना नको घेऊ, तूच एकटी चल, आपल्यालाच जायचं आहे. मग गाडीत जागाही होती आणि नसेल तर थोडंफार ॲडजस्ट करता येतं. छोटे मुलं आहेत त्यांनाही फिरायची हौस असते, कारण आपल्या इथे ते रेंटने राहतात, प्रत्येक गोष्ट त्यांना जमत नाही, पॉसिबल नसते. त्याच्यामुळे त्यांना हिंडणं फिरणं या गोष्टी म्हणजे क्वचित कधीतरी असतात. आता समजू शकता तुम्ही की मला काय बोलायचे. जे आपण लोकेशन ठरवलं होतं त्या लोकेशनवर आलो आपण. याआधीही आपण इथे येऊन गेलेलो आहे, आधीही तृषाचं इथे शूट केलेलं आहे, पण त्यापेक्षाही छान वातावरण, त्यापेक्षाही छान व्ह्यूज आपल्याला आता परत इथे बघायला भेटलेला आहे. त्यामुळे आम्ही सगळेच खूप हॅप्पी होतो.
या मंदिरात आपण आधी तृषाचं ह्याचं शूट केलं होतं, काय विठ्ठलाचं, तेव्हा काय ब्लॉगिंग वगैरे केलं नव्हतं. छान शूट झालं पावसाळ्यात. नको नको पाण्याच्या साईडला नको जाऊ बाबू, कडेला. ती तिचे फ्रेंड्स पण घेऊन आली आहे, तेवढाच तिला पण एन्जॉय. कुठं जायचं सोन्या? त्या पायऱ्यांच्या तिथं चला, आधी तिथं फोटो काढू. आपल्याला म्हणजे मंदिराचं नाही काय घ्यायचंय ना. ए इकडे इकडे तृषा, या साईडला चल. ए तिचा हात सोड तू, ते पकड तृषा, स्कर्ट पकड वरती. हा साहिल, ती पिंक बॅग घेऊन ये ना. ते वरती पकड तू, नाही तर पडशील तृषा.
चल इकडून ये, इकडे चल इकडे.
मिलन हा आधी रडत होती ना, आता बघा तिला पाण्यात खेळायचंय.
मला माहिती होतं
अहो याला म्हणलं गोठ्यात यायला, याला कशाला इस्त्री लागते.
शर्ट एवढा घाणेरडा आहे, मग तिकडे लोळायचं का मला? माझी पूजा करणार आहे तो.
बैल पोळा आज तू एक बैल कमी आहे यांनी आणला.
हा, माझीच पूजा कर. हा
मिलन एक कमी बैल आणलाय तुम्ही.
हा, मग ओवाळ ना मला तिथं.
हा तू बस पाचवा.
हा, गाडी चावी कुठे ठेवली यांनी?
खराबच होणार आहे तसं पण ना. मग
सर.
आता तो साहिल कधी यायचा?
येईन अजून डीजे येतोय आता करायचं.
डीजे आणि ते बैल सजवले का?
हो, सजवलं काय त्याला.
आंघोळ घातली होती का त्यांना आज?
सकाळीच.
चला तिचं आवरते. बाबू ए तृषा चल इकडे.
जाऊ.
दिवा बत्ती करल मग नंतर. हा जा.
पलकडं तुमचं झालं.
आता पाय पाय जाणार का तुम्ही?
किती किती?
काय रेडी झाली आता.
रेडी हो थांब. काय रेडी झाली ते अवतार बघ तुझा कसा आहे अवतार.
मी नीट केलतो.
त्याचं ताट केलंय मी इथे, भाजी चपाती गहू ते सगळं, दिवा वगैरे न्यायला
काही नाहीये. साहिल गेला होता शर्ट इस्त्रीला, आलाय का? साहिल चल पटकन आवर, बोलवलं यांनी. आलाय तो पण. तृषालाही रेडी केले. तिकडे होती तेव्हा का खेळती. इथं आल्यावरती तिला कालपासून खूप भारी वाटते, खूप छान वाटते पोरांमध्ये खेळायला भेटते तिला तर.
सगळ्यांनी
होय
सगळे का जायचं पोरींना घेऊन
<laughs> चल रे पटकन.
बाबू इथं बस.
हा, डोळ्याला ना काजळ लावले.
मिलनच्या फ्रेंडचेच हे बैल वगैरे आहेत. बैलगाडा शर्यतीला वगैरे ते नेतात आणि मिलनला बैलगाडा ह्या गोष्टी खूप आवडतात. इथे आपल्या घराच्या समोरच त्यांचा गोठा आहे आणि दरवर्षी आपण इकडे ते बैलांची पूजा करायला येतो, नैवेद्य घेऊन येतो. तर याही वर्षी आपण आलेलो आहे. गेल्या वर्षीचे ब्लॉग तुम्ही बघितले असतील इथून मागचे, तेही ब्लॉगमध्ये आपण बैलपोळ्याचं सगळं दाखवलेलं आहे. डीजे वगैरे बोलवतात, छान थाटामाटात बैलांची मिरवणूक वगैरे, परत त्यांची सजावट, त्यांचं म्हणजे गोड कौतुक करतात या दिवशी ते, कारण त्यांचे एवढे सोन्यासारखे बैल आहेत, त्याच्यामुळे साहजिक आहे त्यांनाही वाटणार. आता आपण आपल्या लेकरांचे कसे बर्थडे करतो तसंच हे बैल म्हणजे एक लेकरूच असतं घरातलं, सौभाग्य असतं, अजून काय म्हणतात त्याला, आपली म्हणजे बरकत असती बैल वगैरे. म्हणजे ज्यांच्या घरी आहे, जे शेतकरी आहेत प्रॉपर, त्यांना कळतं की या गोष्टींची किंमत, या गोष्टींची म्हणजे काय किंमत आहे आपल्यासाठी किंवा शेतकऱ्यासाठी काय किंमत असते. हे ज्याचं जे शेतकरी आहेत प्रॉपर, ज्यांच्याकडे हे बैल वगैरे, गाई म्हशी बैल या गोष्टी आहेत, त्यांना या गोष्टी ना खूप जिव्हाळ्याच्या असतात.
ऐ, ओ पप्पा, पप्पा, होडीवर बसलो ना तर पप्पू मामाला सांग बसायला.
हा हा.
ते तेल चाल, तेल चाल, ते बुक केलेलंच नाही तर.
काढला का? मग आता बसा याच्यावर.
याल धर, याची पूजा कर.
गप रे मामा, रे गप मामा, सर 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 सर, तुम्ही सोडा, तुम्ही सोडा बरं, तुम्ही सोडा, तुम्ही सोडा सर रे मामा, सर.
त्याला पूजा करू पलीकडच्या
नाही नाही, करू द्या ना, याची करा ना, याची पण करा.
याची केली ना, याची पण करा.
नाही नाही, करा करा करा, काय नाही करीत.
अहो या.
धरलाय आता दोघांनी धरलाय, करा. अरे काय बंटी बाय धरताय, घ्या.
जाओ.
काय नाही करीत ती.
हळदी कुंकू लावा बघ.
इकडे ये.
अहो काय नाही करीत राव, बंटी बाई धरलाय. जा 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 जा, बिंदास जा. आता घ्या.
बा बस ना बाप्पा.
जाते गोडीची करा पलीकडे.
जाते का तृषा? जा ना.
गोडीची करा या.
ठीक आहे, ठीक ये. ते बैल ते इकडे या. हे मम्मी इकडे गेली या.
पलीकडे जा.
होय.
सोड सोड बाई.
माझ्यासाठी इथे मी चहा केला होता. बैल वगैरे आपण तिकडे पूजा करून आलो गोठ्यावरती जाऊन, भांडे वगैरे घासून घेतले, इथलचं सगळं आवरून ठेवलं. हा स्वयंपाक आहे आपला उरलेला. आता रात्री जेवण करून मग ते सगळं भांडे वगैरे घासता येईल. बाकी सगळं आवरलंय. आणि पुढे तृषाची चालली आहे मस्ती आहे. घरात काय आपण जास्त राहत नाही, ते नसतो, त्याच्यामुळे तुम्हाला असता असता वाटत असेल शिरूरला शिफ्टिंग केल्यामुळे. हा साहिलचा पसारा आहे, तो आपला पसारा आहे शिरूरवरून आणलेला. आणि हे बाकीचं साहिलचं आहे, ते मधलं जे आहे ते धुवायला वगैरे द्यायचे, त्याच्यामुळं काढलंय. काय करता, खाना संपलं नाही का ते?
बस मला.
थोडंसं खा ना अजून, थोडंसं खा, थोडंसं खा.
नको. प्लीज प्लीज.
ही ग्रीन नेट वगैरे माझं चाललं होतं की इकडे सगळं लावून घेऊयात, असं पॅक करूयात, कारण आपल्याला दिवाळीला पुन्हा इकडे यायचं आहे. तर दिवाळीला कितीक दिवस राहिले. आधी सुरुवातीला जेव्हा आलो होतो ना आपण, मिनी ब्लॉग केला होता मी, म्हणजे अजिबात करमलं नव्हतं, झोपच नव्हती आली. पण आता मी हॉलमध्ये गाद्या वगैरे घेतल्यात, सगळं व्यवस्थित केलं, त्याच्यामुळे आता काही वाटत नाही एवढं. एक मिनिट, मी आपण आधी इथे राहिलेलो आहे, त्याच्यामुळे या घराची सवय आहे, त्याच्यामुळे छानच वाटते इथे. दिवाळीला पण विचार आहे की इकडेच यायचं, तृषाला सुट्ट्या वगैरे लागल्यावरती. मिलन बोलले क्लासचं मी करेल ॲडजस्ट, क्लासला बघू सुट्ट्या आहेत की नाही आहे. I think क्लासला सुट्ट्या असणार आहे थोड्याफार तरी, पूर्ण जर दिवाळी जेवढे स्कूलला सुट्टी असते तेवढी तरी नसेल, पण असेल थोडीफार क्लासला सुट्टी. बघू कसं काय जुळतंय. आता 2 दिवस आपण इथे होतो, छान वाटते. आजची रात्र मिलन बोलले की बघ मॅसेज येतोय का तृषाच्या स्कूलचा वगैरे, कारण उद्यापासून घट बसणार आहे नवरात्र आहे. बाकीच्या मुलांना सुट्टी आहे, तिच्या स्कूलचा अजून काय मेसेज आला नाही आहे सुट्टी आहे की नाही आहे. जर सुट्टी असेल तर इथेच थांबणार आहोत, आणि सुट्टी नसेल तर मिलन ते मिरवणूक वगैरे आता बैलांची गावात गेलेले आहेत, मग तिकडनं आले की मग शिरूरला जायचं. तर ते उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेल की आपण शिरूरला गेलो की कारेगावला थांबलो. तर चलो आजचा ब्लॉग आपण इथे एंड करूयात. असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. खूप सुंदर हवा सुटली आहे, थंडगार हवा सुटली.